नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत निपुण महाराष्ट्र ॲपची निर्मिती झालेली आहे. एस सी ई आर टीने ओपा या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला निपुण महाराष्ट्र ॲप उपलब्ध करून दिलेला आहे. या ॲपच्या माध्यमातून आपल्याला कृती कार्यक्रम पाच मार्च ते तीस जून अंतर्गत सुरू आहे. दर पंधरा दिवसाला जी अध्ययनस्तर चाचणी आपण घेणार आहोत, त्या स्तराची नोंदणी या ॲपद्वारे आपल्याला करायची आहे. कशी करायची, मुख्याध्यापकांनी काय करायचं, मुक शिक्षकांनी काय करायचं याविषयीची माहिती आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. आज आपण पालकांचा काय सहभाग असेल किंवा पालकांनी काय करायचं आहे या संदर्भात मार्गदर्शन पाहणार आहोत. तर सर्व शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्यांच्या पालकांचे नंबर प्रथमतः निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये अद्ययावत म्हणजेच अपडेट केलेले आहेत. त्याच नंबरवर आधारित पालकांनी आपला आपल्या पाल्याची नोंदणी झाल्यानंतर आपल्या पाल्याची जी प्रगती आहे ती या ॲपच्या माध्यमातून पाहणार आहेत. तर पालकांसाठी आपण पाहूयात. सर्व पालकांनी प्रथमतः प्ले स्टोअरवर जायचं आहे. प्ले स्टोअरवर तुम्हाला निपुण महाराष्ट्र ॲप असं टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर इन्स्टॉल करून घ्यायचं आहे किंवा इथं स्कॅनर दिलेला आहे, तो स्कॅनर स्कॅन करूनसुद्धा तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता. ओके, ॲप डाउनलोड झाल्यानंतर पालकांनी शिक्षकांनी जो पालकांचा मोबाईल नंबर अपडेट केलेला आहे त्याच नंबरनी यामध्ये लॉग इन व्हायचं आहे. जेव्हा तुम्ही इन्स्टॉल कराल हे ॲप तेव्हा तुम्हाला अशा पद्धतीने प्रोफाईल दिसेल. तर पहा, इथं मुख्याध्यापक, शिक्षक आणि पालक या पालक या प्रोफाईलवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं फोन नंबर विचारलं जाईल. इथं शिक्षकांनी जो तुमचा नंबर त्या ॲपमध्ये जतन केलेला आहे, सेव्ह केलेला आहे, तोच नंबर इथं टाईप करा आणि इथं चेकबॉक्स आहे, चौकोन बॉक्स आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. याचाच अर्थ तुम्हाला सर्व अटी मान्य आहेत असा त्याचा अर्थ होईल. आणि खालील बाजूमध्ये ओ टी पी पाठवा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवर ओ टी पी येईल, ती ओ टी पी तिथं टाईप करा आणि ओ टी पी तपासा या बटनावर क्लिक करा. आपोआप तुम्हाला ते ॲप ओपन होईल आणि अशा पद्धतीचा इंटरफेस दिसेल.
ओके, तर पहा या ठिकाणी पालक या प्रोफाईलवर तुम्ही क्लिक केलात, मोबाईल नंबर दिलात, ओ टी पी पाठवा यावर क्लिक केलात. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने इंटरफेस ओपन झालेला दिसेल. निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये तुम्हाला तुमच्या मुलाची मुलीची अध्ययन स्तराची स्थि सद्यस्थिती, सद्यस्थितीचे विश्लेषण आणि अध्ययन क्षमता साध्य करण्यासाठी आवश्यक असलेले कौशल्य तु साहित्य तुम्हाला या ठिकाणी मिळेल. तर पहा या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तर या ठिकाणी माझ्या पाल्याची प्रगती जेव्हा तुम्ही मोबाईल नंबर टाईप कराल, ओ टी पी व्हेरीफाय कराल, तेव्हा ओ ओ त्यानंतर तुमचे जेवढे पाल्य आहेत त्या पाल्यांची नावं या ठिकाणी तुम्हाला ओपन होतील. समजा दुसरीमध्ये एक तुमचा मुलगा आहे, चौथीला एक मुलगी आहे, तर दोघांची नावं या ठिकाणी दिसतील आणि त्याखाली त्यांची इयत्ता दिसेल, त्यानंतर सरळ I D आणि शाळेचं नाव दिसेल आणि चारही कौशल्य दिसतील, संख्यावरील क्रिया, संख्याज्ञान, लेखन आणि वाचन कौशल्य. तर तुम्हाला तुम इथं त्या कौशल्यावर तील कोणत्या स्तरावर तुमचं पाल्य आहे हे तुम्हाला दिसेल. आता इथं पहा, संख्यावरील स्तर नऊ, संख्याज्ञान स्तर बारा, लेखन स्तर तीन, वाचन स्तर आठ असं दिसेल. आणि त्या स्तरावर तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुमचा पाल्य कोण त्या स्तरावर का आहे हे विश्लेषण तुम्हाला इथं पाहायला मिळेल. पहा इथं जेव्हा तुम्ही क्लिक कराल तेव्हा इथं विश्लेषण तुम्हाला पाहायला मिळतं. स्तर क्रमांक दिसतो, ते स्तर विधान दिसेल. मग त्या स्तरावर का आहे तुमचा पाल्य, त्याचा वाचनाचा वेग इथं या ठिकाणी तुम्हाला दिसेल. पहा वाचनाचा वेग या ठिकाणी दिसेल, त्याची वाचनाची अचूक अचूकता किती आहे याचं मूल्यांकन तुम्हाला दिसेल. त्याने वाचताना कोणते शब्द चुकलेले आहेत, कोणते शब्द वगळलेले आहेत आणि कोणते शब्द बरोबर वाचलेले आहेत हे संपूर्ण विश्लेषण प्रत्येक पालकांना इथं पाहता येईल. ओके, त्यानंतर पहा खाली जर तुम्ही स्क्रोल करत गेलात तर त्याला पुढचा स्तर गाठण्यासाठी काय करावं लागेल हे सुद्धा तुम्हाला इथं दे. पुढचा स्तर स्तर नऊ आहे, तर तीन ते पाच सोप्या शब्दांचं वाचन त्याला आलं पाहिजे. त्यासाठी सरावात्मक साहित्य या ठिकाणी तुम्हाला दिलं जाईल. ते साहित्य तुम्ही तुमच्या मुलाकडून मुलीकडून वाचून घ्यायचं आहे, लिहून घ्यायचं आहे, त्याचा सराव करून घ्यायचा आहे. ओके, तर अशा पद्धतीने पालक इथं आपल्या पाल्याची माहिती पाहू शकतात. त्याच पद्धतीने समजा जर तुमचा पाल्य मुलगा किंवा मुलगी गैरहजर असेल तर या ठिकाणी तुम्हाला लाल रंगामध्ये गैरहजर असल्यास असा मेसेज सुद्धा पालकांना येईल. मेसेज पहा, बघा, चाचणीच्या वेळी आपला पाल्य शाळेत अनुपस्थित होता असा मेसेजसुद्धा तुम्हाला दिला जाईल. ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला निपुण महाराष्ट्र अंतर्गत आपल्या पाल्याची प्रगती पाहण्यासाठी इथं ॲपची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे. तर सर्व पालकांनी प्ले स्टोअरवरून निपुण महाराष्ट्र ॲप डाउनलोड करा, इन्स्टॉल करा, त्यामध्ये लॉग इन व्हा आणि तुमच्या पाल्यांची प्रगती पहा. पाल्यांनी पुढील स्तर गाठण्यासाठी तुम्हीसुद्धा सहभागी व्हा. Okay, thank you.